Maharashtra त एकूण चौथ्या टप्प्याचं मतदान पूर्ण झालंय. आता पाचव्या आणि अंतिम टप्प्याचं मतदान उद्या 20 मे रोजी पार पडणार आहे. एकूण 13 जागांसाठी हे मतदान होणार आहे. पण या पाचव्या टप्प्यात नेमक्या कोणत्या जागा आहेत आणि कोण कोणाच्या विरोधात लढणार हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी गौरी, टाईम महाराष्ट्रामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या 4 टप्प्यांचं मतदान पार पडलं. पहिल्या 4 टप्प्यात महायुतीच्या वाट्याला कमी मत पडल्याचं चित्र दिसून आलं. त्यामुळे प्रचार सभांचा धडाका अधिकाधिक वाढला. पण ह्या पाचव्या टप्प्यात देखील महायुतीला जड जाणार असं दिसून येत आहे. पहिला मतदारसंघ म्हणजे धुळे. या मतदारसंघात भाजप विरुद्ध काँग्रेस अशी लढत होणार आहे. भाजपकडून subhasbhamre तर काँग्रेसकडून shobhabacchav असा सामना रंगणार आहे. भाजपकडून subhasbhamre यांना तिसऱ्यांदा लोकसभेचं तिकीट मिळाल्याने ते आपलं नशीब पुन्हा एकदा आजमावणार आहेत. या मतदारसंघासाठी काँग्रेसकडून उशिरा उमेदवारी घोषित करण्यात आल्याने shobhabacchav यांना प्रचाराला पुरेसा वेळ मिळाला नाही. याचा फायदा भाजपला होऊ शकतो. 14 मे रोजी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी देखील subhasbhamre यांच्यासाठी प्रचार सभा घेतली. पण त्या सभेमुळे मतांच्या आकड्यात काही फरक पडणार का हे पाहणं मिळणार आहे. कांदा निर्यात बंदीच्या विषयावरून दिंडोरी हा मतदारसंघ चांगला चर्चेत आहे. भाजपकडून bhartipawar यांच्या विरोधात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे bhaskarbhagre यांना उमेदवारी जाहीर झाली. भारती पवारांना केंद्रीय मंत्रिपदाचा अनुभव अधिक आहे. त्यांच्या मागे नरहरी झिरवळ असल्याने त्याचाही फायदा त्यांना अधिक होऊ शकतो. तर 15 मे रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतः भारती पवारांसाठी प्रचार सभा घेतल्याने त्यांच्या पारड्यात चांगल्या मतांचा आकडा पडण्याची शक्यता आहे. पण कांदा निर्यात बंदीचा प्रश्न या मतदारसंघात उद्भवल्याने याचाही फटका भारती पवारांना बसू शकतो असं म्हटलं जात आहे. सध्या 800 कोटींच्या भूसंपादन घोटाळ्यामुळे चर्चेत असलेला नाशिक मतदारसंघ, या मतदारसंघात ठाकरे विरुद्ध शिंदे अशी लढत पाहायला मिळणार आहे. शिवसेनेकडून हेमंत गोडसे तर shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे हे निवडणुकीच्या मैदानात उतरलेत. ठाकरे गटाचे नेते संजय राऊत हे नाशिक महापालिकेत 800 कोटींचा घोटाळा सुरू असल्याचं सांगत मुख्यमंत्री स्वतः भ्रष्टाचारांसोबत फिरत असल्याचा गंभीर आरोप करत आहेत. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा गोडसेंच्या मतांवर फटका पडण्याची शक्यता आहे. महायुतीकडून नाशिकच्या उमेदवाराची घोषणा खूप उशिरा झाली. यातच शांतिगिरी महाराज यांनी अपक्ष उमेदवाराचा अर्ज भरल्याने या मतदारसंघात तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. चौथा मतदारसंघ म्हणजे Mumbai उत्तर. या मतदारसंघात भाजपचे पियुष गोयल यांच्या विरोधात काँग्रेसचे भूषण पाटील अशी लढत असणार आहे. भाजपच्या पहिल्या यादीत पियुष गोयल यांचं नाव आल्याने त्यांच्या प्रचारासाठी जोरदार तयारी सुरू झाली. या मतदारसंघात गुजराती मारवाडी मतदारांची संख्या अधिक असल्याने त्याचा फायदा भाजपच्या उमेदवाराला होऊ शकतो.
तर दुसरीकडे भूषण पाटील यांचा फारसा राजकीय दबदबा नसला तरी ठाकरे आणि काँग्रेसचं पाठबळ त्यांना अधिक आहे. पाचवा मतदारसंघ म्हणजे Mumbai उत्तर पश्चिम. या मतदारसंघात shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे amolkirtikar यांच्या विरोधात शिवसेनेचे रवींद्र वायकर अशी लढत होणार आहे. ठाकरे गटाचे उमेदवार amolkirtikar यांच्यावर कोविडमधील खिचडी घोटाळ्याप्रकरणी कारवाई करण्यात आली होती आणि त्यानंतर आता प्रचार सभेत 1993च्या Mumbai बॉम्बस्फोटमधील आरोपी इक्बाल मुसा उर्फ बाबा चौहान दिसल्याने भाजपकडून त्यांना टार्गेट केलं जात आहे. तर दुसरीकडे जोगेश्वरी पंचतारांकित हॉटेल गैरव्यवहार प्रकरणात ईडीच्या फेऱ्यात अडकलेल्या रवींद्र वायकरांनी शिंदे गटात प्रवेश केला आणि त्या प्रवेशानंतर शेवटच्या टप्प्यात उमेदवारी जाहीर झाली. त्यामुळे रवींद्र वायकरांना प्रचारासाठी पुरेसा वेळ मिळाला नसला तरी ठाकरेंच्या विरोधात उभे असलेल्या या वायकरांनी स्वतःहून कंबर कसली आहे. सहावा मतदारसंघ म्हणजे Mumbai उत्तर पूर्व. मिहीर कोटेचा हे मुलुंडचे खासदार आहेत आणि फडणवीसांचे निकटवर्तीय मानले जातात. या मतदारसंघात गुजराती मतदारांची संख्या अधिक असल्यामुळे याचाही फायदा मिहीर कोटेचा यांना होऊ शकतो. तर दुसरीकडे विक्रोळी भांडूपमध्ये आमदार सुनील राऊत आणि खासदार संजय राऊत यांची ताकद अधिक असल्याने संजय दीना पाटील यांच्यासाठी जमेची बाजू ठरणार आहे. एक वेळ आमदार आणि खासदार या दोघांचा अनुभव संजय पाटलांना आहे. काही दिवसाआधी घाटकोपर येथील पंतनगर येथे पेट्रोल पंपावर होल्डिंग कोसळल्याची दुर्दैवी घटना घडली. यावरून भाजप विरुद्ध ठाकरे असा आरोप प्रत्यारोपाचा खेळ सुरू झाला. त्यामुळे Mumbai उत्तर प्रमाणेच Mumbai उत्तर पूर्व मतदारसंघात देखील गुजराती विरुद्ध मराठी अशी रंगत लढणार आहे. सातवा मतदारसंघ म्हणजे Mumbai उत्तर मध्य. भाजपचे उज्ज्वल निकम यांच्या विरोधात काँग्रेसच्या वर्षा गायकवाड या सामना करणार आहेत. भाजपकडून ज्येष्ठ वकील उज्ज्वल निकम यांना उमेदवारी घोषित करण्यात आली आणि त्यानंतर 26/11 बॉम्बस्फोट प्रकरणाबाबत विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी गंभीर आरोप केले. यावरून महाविकास आघाडीकडून उज्ज्वल निकम यांना टार्गेट केलं जात आहे. आघाडीचे नेते पाकिस्तानशी भाषा करत असल्याचे युतीतील नेत्यांनी सांगितलं. अशातच काँग्रेसकडून वर्षा गायकवाड यांना उमेदवारी दिल्याने काँग्रेसचे नेते नसीम खान हे नाराज होते. मात्र त्यांनीही प्रचारासाठी हात मिळवणी केली. ठाकरेंच्या परिसरातील हा मतदारसंघ असल्याने वर्षाताईंना मत देणार असल्याचे उद्धव ठाकरेंनी स्पष्ट केले. त्यामुळे याचा फायदा वर्षा गायकवाड यांना होण्याची शक्यता आहे. आठवा मतदारसंघ म्हणजे Mumbai दक्षिण मध्य. ठाकरेंच्या सेनेचे अनिल देसाई तर शिंदेच्या सेनेचे राहुल शेवाळे अशी लढत होणार आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे shiv sena भवन या मतदारसंघात असल्याने ठाकरेंच्या उमेदवारांना चांगलाच मताधिकार होऊ शकतो अशी शक्यता आहे.
या मतदारसंघात ठाकरेंची असलेली मोठी ताकद आणि वर्षा गायकवाड यांचा धारावीत जोर असल्याने त्याचा फायदा अनिल देसाईंना होऊ शकतो. तर दुसरीकडे सलग 2 टर्म राहुल शेवाळे या मतदारसंघातून निवडून येत आहेत, त्यामुळे त्यांना पुन्हा एकदा हॅट्रिकची संधी मिळणार की हुकणार हे यामध्ये समजेल. Mumbai दक्षिण हा 9वा मतदारसंघ. या मतदारसंघात ठाकरेंचे अरविंद सावंत यांच्या विरोधात शिवसेनेचे यामिनी जाधव अशी लढत होणार आहे. काही दिवसाआधी गिरगावात गुजराती कंपनीमध्ये मराठा माणसाला जागा नसल्याची जाहिरात प्रसिद्ध झाली होती. यावरून संजय राऊत आणि अरविंद सावंत यांनी शिंदे गटावर निशाणा साधला होता. कुलाबा आणि मलबार हिल मधील मतदारांना आकर्षित करण्यासाठी ठाकरे गटाकडून गुजराती प्रचारपत्रक तयार करण्यात आले होते. तर दुसरीकडे यामिनी जाधव या सध्या भायखळाच्या आमदार आहेत, त्यांच्यावर अनेक आरोप होत आहेत, पण इथला सामना हा रंगत ठरणार आहे. 10वा मतदारसंघ म्हणजे Bhiwandi मतदारसंघ. या मतदारसंघात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांच्या विरोधात भाजपचे kapilpatil अशी लढत रंगणार आहे. या मतदारसंघात आगरी कोळी बांधवांचा अधिक समावेश आहे, त्यामुळे यांच्या मतांचा फायदा या दोघांनाही होऊ शकतो. तर स्वतः शरद पवारांनी सुरेश म्हात्रेंसाठी प्रचार सभा घेतली आणि दुसरीकडेच फडणवीसांनी कपिल पाटलांसाठी चांगलीच कंबर कसली होती. ही लढाई आता महत्त्वाची असणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या 5व्या टप्प्यांमध्ये सर्वात महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे ठाणे मतदारसंघ. शिंदेच्या सेनेकडून nareshmhaske यांच्या विरोधात ठाकरेंच्या सेनेकडून rajanvichare अशी लढत होणार आहे. ही लढत जरी nareshmhaske यांच्या विरोधात rajanvichare जरी असली तरीही खरी लढाई ही उद्धव ठाकरे यांच्या विरोधात eknath shinde अशीच असणार आहे. त्यामुळे या मतदारसंघांमध्ये दोन्ही सेनेच्या प्रमुख नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली. नुकताच राज ठाकरेंनी nareshmhaske यांच्या प्रचारासाठी सभा घेतली होती, तर मुख्यमंत्र्यांनी गंभीर आरोप केले होते. सेनेचा बालेकिल्ला म्हणून ठाण्याची ओळख आहे, मात्र या बालेकिल्ल्यात कोणत्या शिवसेनेचा भगवा फडकतो आणि शिंदेंचं अस्तित्व खरं ठरणार का हे महत्त्वाचं ठरणार आहे. म्हणूनच ठाण्याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. 12वा मतदारसंघ म्हणजे कल्याण लोकसभा मतदारसंघ. 12 मे रोजी राज ठाकरे यांनी श्रीकांत शिंदेंसाठी सभा घेतली होती आणि श्रीकांत शिंदेंसाठी राज ठाकरे मैदानात उतरले. याचा फायदा श्रीकांत शिंदेंना होऊ शकतो. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे जितेंद्र आव्हाड हे स्वतः वैशाली दरेकर यांच्या प्रचारासाठी दिसत आहेत. हा मतदारसंघ ठाणे एवढाच महत्त्वाचा असणार आहे. मुख्यमंत्र्यांची पुन्हा एकदा प्रतिष्ठा पणाला लागली आहे. या मतदारसंघात चुरशीची लढत पाहायला मिळणार आहे. लोकसभा मतदारसंघातील 5व्या टप्प्यातील 13 जागांवर होणाऱ्या संघांपैकी हा शेवटचा आणि अंतिम मतदारसंघ असणार आहे. ठाकरेंच्या सेनेचे उमेदवार भारती कांबडी यांच्या विरोधात भाजपचे हेमंत सावरा अशी लढत या Palghar मतदारसंघात होणार आहे. नुकतेच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी हेमंत सावरांसाठी वसईमध्ये प्रचारसभा घेतली आणि भारती कांबडी यांच्यासाठी उद्धव ठाकरेंनी चांगलीच जाहीर सभा घेतली. त्यामुळे ही लढाई अधिक रंगतदार होणार आहे. पाचव्या टप्प्यातील हे 13 मतदारसंघ जरी महत्त्वाचे असले तरी महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत रंगणार आहे आणि ठाकरेंविरुद्ध शिंदे यांच्यात असली कोण हे 4 जूनला कळणार आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि टाईम महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.